नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भावी शिक्षकांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आज आपल्याला पाहायचं आहे की 31/1/2021 ते 24/2/2021च्या दरम्यान झालेली CTET मधील मराठी प्रश्नांचं विश्लेषण. तर मित्रांनो, आता हा लँग्वेज कोड 11 आहे, परीक्षा पुस्तिका संकेत म्हणजे टेक्स्ट बुकलेट कोड 11 आहे. ठीक आहे, परत एका सेकंद सांगतो. आता ही पुस्तिका मुख्य चाचणी पुस्तिकेची पुरवणी असून ती अशा परीक्षार्थींकरिता आहे जे मराठी भाषेतील भाग 4 भाषा 1 किंवा भाग 5 भाषा 2 यापैकी एकाचे उत्तरे लिहू इच्छितात, दोन्हींची नव्हे. तर याच्यामध्ये दोन प्रश्नपत्रिका आहेत, त्या पाहूयात आपण. तर भाषा 1 मराठी 91 ते 120, ज्यांनी भाषा 1 निवडली आहे त्यांनी काय करायचं आहे, भाग हा चौथा सोडवायचा आहे 91 ते 120, किंवा ज्यांनी भाषा 2 निवडली आहे मराठी लँग्वेज 1 लँग्वेज 2, तर लँग्वेज 2मध्ये ज्यांनी निवडली त्यांनी 121 ते 150 यामध्ये यांनी प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. ठीक आहे, तर चला सुरू करूयात. उतारा आहे, ठीक आहे, वाचून घेऊयात. भाषेवर केवळ प्रेम करून भाषा वा तिचा विचार समोर जात नसतो. अस्मिता व गौरव म्हणून भाषेच्या कार्यात समूहाच्या झेपेची गरज महत्त्वाची असते. आमच्या घरात मराठी दैनिके आग्रहाने दाखल व्हायला हवी. मराठीच्या शाळा आणि मुलांच्या दप्तरातील मराठी पुस्तकांची गुणवत्ता कायम उत्तम असली पाहिजे. शाळेतल्या मुलांना पाठ्यक्रम आणि भोवताल यात विसंगती जाणवू नये. ही धारणा शिक्षण आणि विचार यांची कायमच राहायला हवी. वळण आणि शिक्षण या नाण्याच्या दोन बाजू आहेत, या विचाराला बगल द्यायला नको. मराठीतील हे केवळ भाषिक नसते, तर भावना, भूमिका, लोक, व्यवहार, गरजा, आवडी, आदर या अशा नानाविध महत्त्वपूर्ण विषयांशी अनिवार्य स्वरूपात मराठीपण एकजीव झालेले असते. भाषा वापर आणि जनसमिलकी ही गोष्टच मुळी आदिम, व्यापक, सर्वस्पर्शी अनिवार्य आहे. राज्याचे भाषा धोरण हे सूत्र घेऊनच लोकांपुढे आलेले आहे.
आजच्या दैनंदिन व्यवहारात भाषेचे अनेक घटक अंतर्धान पावले आहेत. शेतांवर उभ्या असलेल्या लक्षावधी पुरुषांची भाषा आणि घरी अहर्निशी श्रम करणाऱ्या स्त्रियांची भाषा आणि मोबाईल लँग्वेज यांच्यात भयंकर पण भयसूचक अंतर आहे. या सर्व विपरीतेचा आणि विरोधाभासाचा विचार सर्व लोकांनी केला पाहिजे. मराठी शिक्षण नको कारण शाळा धड नाहीत असे म्हणून पालकांनी थांबू नये, तर शाळा उत्तम होण्यासाठी पालकांचे शैक्षणिक, सामाजिक, शाळा स्तरांवरील सहभागित्व विलक्षण वाढले पाहिजे. औषधांची केवळ माहिती नको, रोग आणि मूळ यांचा वेध आणि त्यावर जालीम उपायसुद्धा शोधले पाहिजेत. मराठी भाषिक चळवळीत हा विषय ऐरणीवर यायला हवा. मराठी गाणं, मराठी भजन, मराठी अभंग, मराठी साहित्य, साहित्यातील आजचे विपुल लेखक व प्रवाह, बोलता चालता बहुआयामी मराठी समृद्ध प्रत्येक माणूस यांची मराठी जगात कुठेच कमी नाही. इतर भाषेच्या तुलनेत ही मराठी अजिबात मागे नाही. हा स्वर आणि हा धागा मराठी धोरणांच्या मुळाशी आहे. लोकवाङ्मय, संत वाङ्मय, महानुभाव वाङ्मय, लोकसंगीत आणि कीर्तन व निरूपणाची, सर्जनाची, भाषेची मराठीची परंपरा श्रेष्ठतम आणि समृद्धच आहे. यातील मराठीचा प्रतिनिधिक नवरस निर्मिती आणि लोकसामिलकीच्या पातळीवर आभाळभर जमिनीची सर्व टोकं व्यापून असणारा मराठीचा विस्तार आहे. आणि म्हणूनच मराठीच्या या विस्ताराला इतिहास आणि समृद्धीचा देखणा वारसा लाभलेला आहे. कोट्यावधी मराठी माणसांच्या खांद्यावर असणारी ही मराठीची पालखी आहे. तिचे धोरण निश्चित करण्याच्या प्रयत्नातही मोठा जनसहभाग लाभावा. मित्रांनो, खूप छान असा हा उतारा आहे की मराठी शाळा असतील, मराठी भाषा असेल, यांचं संगोपन करण्यासाठी काय काय करावं लागेल याच्याबद्दल खूप छान प्रकारे लिहिलेलं आहे की खरंच आज मराठी शाळा वाचवण्याची गरज आहे आणि आज आपण भावी शिक्षक आहात, त्यामुळे हा उतारा आपल्याला चांगल्या प्रकारे समजला असेल असं ग्राह्य धरतो. चला सुरू करूयात. प्रश्न 91, धोरण या शब्दाचा आशय नसलेला पर्याय शोधा. सारासार विचार, वहिवाट, काम करण्याची पद्धत, एकाग्र चिंतन. तर मित्रांनो, एकाग्र चिंतनाचं धोरण नसतं, तर शब्दाचा आशय नसलेला पर्याय तर काय आहे? एकाग्र चिंतन.
पुढील प्रश्न, लेखकाच्या मते मराठी भाषिक चळवळीत अग्रक्रमावर असावयास बाबींपैकी विसंगत पर्याय शोधा. ठीक आहे, तर लेखकाच्या मते पालकांचे सहभागित्व, शाळांची गुणवत्ता, नेमकी उपाययोजना, पाठ्यक्रमातील विरोधाभास. तर पाठ्यक्रमातील विरोधाभास. ठीक आहे, तर लेखकाच्या मते मराठी भाषिक चळवळीत अग्रक्रमावर असावयास बाबींपैकी विसंगत. ठीक आहे, विसंगत पर्याय आहे. पालकांचा सहभागित्व पाहिजे, शाळांची गुणवत्ता चांगली पाहिजे, नेमकी उपाययोजनासुद्धा आपल्याला पाहिजे. पुढील प्रश्न, पुढीलपैकी भाववाचक नाम कोणते? मराठीपण, कीर्तन, पालखी, भजन. अर्थातच भाववाचक नाम कोणतं आहे इथे? तर मराठीपण. पुढील प्रश्न, आजचे विपुल लेखक व प्रवाह यांची मराठी जगात वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ठीक आहे, विपुल या शब्दाची जात ओळखायची. सर्वनाम, विशेषण, भाववाचक नाम, आत्मवाचक सर्वनाम. ठीक आहे, तर काय येईल? हे काय आहे? आजचे लेखक व प्रवाह. ठीक आहे, मग आजचे लेखक मग कोणते? तर विपुल लेखक. ठीक आहे, तर हे विशेषण येईल, विशेषण. पुढील प्रश्न, लेखकाच्या मते कोणती बाब आपल्या घरात अनिवार्यपणे सामील झाली पाहिजे? मराठी पुस्तकांची गुणवत्ता, मराठी दैनिके, धारणा शिक्षण, मोबाईल लँग्वेज. तर मला वाटतं पहिल्या का दुसऱ्याच पॅराग्राफमध्ये दिलेला आहे. तर मराठी दैनिक ही बाब अनिवार्यपणे आपल्या घरामध्ये सामील झाली पाहिजे, मराठी दैनिके. ठीक आहे, पुढील प्रश्न, आजच्या दैनंदिन व्यवहारात काय लोप पावले आहे असे लेखकाला वाटते? समृद्धीचा वारसा, मराठीचा इतिहास, भाषेचे अनेक घटक, कीर्तन व निरूपण. ठीक आहे, तर मग भाषेचे अनेक घटक जे आहेत काय, तर ते भाषेचे अनेक घटक काय झालेले, तर व्यवहारात लोप पावलेले आहेत. ठीक आहे, भाषेचे अनेक घटक या साईडला पॅराग्राफमध्ये खाली त्याचं उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, वारसा शब्दाचा समानार्थी आशय असलेला पर्याय निवडा. पुन्हा पुन्हा, वडिलोपार्जित हक्क, निष्फळ बोलणे आणि उत्तराधिकारी. ठीक आहे, तर वारसा शब्दाचा समानार्थी शब्द कोणता येईल? तर वारसा कोणाचा असतो? तर वडिलोपार्जित हक्क, त्याला आपण वारसा म्हणतो. ठीक आहे, तर वडिलोपार्जित हक्क.
हा उत्तराधिकारी पण येईल, परंतु इथे कसं आहे, वारसा शब्द ओरिजिनल जो समानार्थी शब्द आहे वडिलोपार्जित हक्क, वडिलांनंतर मिळणारे हक्क. लेखकाच्या मते पालकांनी कोणती कृती करावी? शालेय पातळीवर त्यांचा सहभाग, मराठीची पालखी वाहने, विपरीततेचा विचार, विरोधाभासी विचार. ठीक आहे, तर शालेय पातळीवर त्यांचा सहभाग हवा आहे पालकांचा, त्यावेळेस शाळा व्यवस्थित चालतील, मुलांना व्यवस्थित मार्गदर्शन होईल, मराठी भाषा ही समृद्ध होईल. पुढील कविता वाचा आणि प्रश्न क्रमांक 100 ते 105 साठी योग्य पर्याय निवडा. खूप छान अशी कविता आहे. बलसागर भारत हो हो, विश्वात शोभुनी राहो. आता माझा आवाज चांगला नाही, त्यामुळे मी फक्त वाचन केल्यामुळे वाचतो. ठीक आहे. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मराया लाहो. वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन, हा तिमिर घोर संहारीन, या बंधू सहाय्या लाहो. हातात हात घेऊन हृदयात जोडून, ऐक्याचा मंत्र जपून या कार्य कराया लाहो. करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही माय निजपदा लाहो. या उठा करू हो शर्थ, संपादू दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो. ही माय थोर होईल, वैभव दिव्य शोभेल, जगतास शांती देईल, तो सोन्याचा दिन येवो, बलसागर भारत हो हो. पुढीलपैकी विशेष नाम कोणते? देश, कंकण, पताका, सूर्य. तर मित्रांनो याच्यामध्ये विशेष नाम येतं सूर्य. ठीक आहे, सूर्य, सूर्य हे विशेष नाम आहे आणि देश, कंकण, पताका सामान्य नाम. पुढे, भारत देश विश्वात शोभून दिसावा यासाठी कवीने त्याला काय करायला हवे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे? सिद्ध, सशक्त, संहारक, भाग्यवान. तर भारत देश कसा झाला पाहिजे? सशक्त असा झाला पाहिजे. सशक्त झाल्यावर भारत देश हा विश्वामध्ये शोभून दिसेल असं कवीने अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रासाठी नेमकं काय करण्याची सिद्धता कवी मनाची आहे? पराक्रम दाखवण्याची, हातात हात घेण्याची, प्राणार्पण करण्याची, पुरुषार्थ बाळगण्याची. तर राष्ट्रासाठी नेमकं काय करण्याची राष्ट्रासाठी नेमकं काय करण्याची सिद्धता कवी मनाची आहे? तर प्राणार्पण करण्याची. ठीक आहे, प्राणार्पण करण्याची, देशसेवेसाठी प्राणही देण्याची तयारी ठेवावी असं कवीची सिद्धता आहे. ठीक आहे, चला. भारत देश सामर्थ्यवान वैभवशाली झाला तर जगाला कोणता संदेश देईल असे कवीला वाटते? शांततेचा, पराक्रमाचा, पुरुषार्थाचा, संहारकतेचा. तर भारत देश हा सामर्थ्यवान वैभवशाली झाला तर जगाला कोणता संदेश जाईल? तर शांततेचा संदेश जाईल. पुढील प्रश्न, हातात हात घेऊन हृदयास हृदय जोडून या पंक्तीतून कवी कशाचे आवाहन करीत आहे? परस्पर बंधुभाव, पराक्रम, जनसेवा, प्राणार्पण. तर मित्रांनो, हातात हात घेऊन हृदयास हृदय जोडून हा परस्पर बंधुभाव कवी आवाहन करत आहे. पुढील प्रश्न, तिमिर शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. अंगार, तिफन, अंधकार, तमाशा. तर तिमिर म्हणजे काय? तर अंधकार. पसायदानामध्ये छान ओळ आहे हिची, तिमिर जाऊ. ठीक आहे, पुढे योग्य पर्याय निवडून प्रश्न क्रमांक 106 ते 120 याची उत्तरे द्या. ठीक आहे, देऊत. पुढे, प्रत्येक भाषेचे स्वतःचे आणि डॅश डॅश प्रकारचे व्याकरण असते. नियमबद्ध, राज्य शासनाप्रमाणे, केंद्र शासनाप्रमाणे, लिपिबद्ध. तर अर्थात व्याकरण आलं म्हणजे काय आलं? तर नियम आले, म्हणजे प्रत्येक भाषेचे स्वतःचे आणि नियमबद्ध प्रकारचे व्याकरण असते. पुढील प्रश्न, त्रिभाषा सूत्रात तिसरी भाषा म्हणजे, ठीक आहे, देशपातळीवरची भाषा, फक्त संस्कृत, अहिंदी, राज्यातील हिंदी शिवायची भाषा आणि फक्त विदेशी परकीय भाषा. तर त्रिभाषा सूत्रात तिसरी भाषा कोणती येते? तर अहिंदी, राज्यातील हिंदी शिवायची भाषा. ठीक आहे, तीन लँग्वेज असतात आपल्याला, इंग्लिश, मराठी आणि हिंदी. पुढील प्रश्न, मुली वाचवा आणि मुली शिकवा या संबंधीचा एक तक्ता शिक्षिका भिंतीवर लावते. ठीक आहे, ती मुलांना तक्ता नीट पाहण्यास आणि त्यावर एक लहानसा परिच्छेद लिहिण्यास सांगते. ठीक आहे, इथे शिक्षिकेने वापरलेला तक्ता म्हणजे अधिकृत सामग्री, एकीकृत सामग्री, विश्वसनीय सामग्री आणि निरुपयोगी सामग्री. तर तक्ता लावलाय त्यांनी व्यवस्थित, म्हणजे काय आहे? तर ती अधिकृत सामग्री आहे. पुढील प्रश्न, ओघवता म्हणजे अचूक लेखन, व्याकरणाच्या नियमांना नीट समजणे आणि वापरणे, वाक्याचा नीट उच्चार करणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे यातून स्वतःला समाधानकारकपणे व्यक्त करणे. तर मित्रांनो, ओघवता म्हणजे काय? तर बोलणे, वाचणे आणि लिहिणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे यातून स्वतःला समाधानकारकपणे व्यक्त करणे. चला पुढील प्रश्न. वाचनाची ऊर्ध्वगामी पद्धती यावर भर देते. ध्वनी, शब्दांश, वाक्य, शब्द, अक्षर. ठीक आहे, इथे पर्याय दिलेले आहेत. तर ऊर्ध्वगामी पद्धत कशावर भर देते? काय येतं अगोदर? तर ध्वनी येतो. ठीक आहे, ए ध्वनी येतो, त्याच्यानंतर शब्दांश, वाक्य, शब्द, अक्षर. ध्वनी, ध्वनीनंतर काय येतो? अक्षर येतं. ठीक आहे, सॉरी, ए ए ई. त्याच्यानंतर काय येतं? शब्दांश येतो, बी. त्याच्यानंतर काय येतो? शब्द येतो, डी. आणि शब्दानंतर वाक्य तयार होतं. ठीक आहे, म्हणजे A E B D C, A E B D C, A A A, A E B D C. पर्याय क्रमांक काय? 3. पुढील प्रश्न. भाषा आत्मसात करण्याच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती बाब सामाजिक अन्योन्यक्रिया सिद्धांतावर आधारित आहे? भाषा शिकणाऱ्यांना, इथे आपण आता डायरेक्ट उत्तर घेऊ मित्रांनो, कारण की पर्यायसुद्धा खूप मोठाले आहेत, त्यामुळं आपलं कन्फ्युजन होईल. ठीक आहे, तर मग भाषा आत्मसात करण्याच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती बाब सामाजिक अन्योन्यक्रिया सिद्धांतावर आधारित आहे? तर भाषा शिकणाऱ्यांना इतरांशी संभाषण करण्याची संधी मिळाली पाहिजे. ठीक आहे, भाषा शिकणाऱ्यांना इतरांशी संभाषण करण्याची संधी मिळाली पाहिजे. त्यावेळेस त्या मुलांचा किंवा व्यक्तींचा काय होतो, शब्दकोश वाढतो, भाषा बोलण्याच्या पद्धतीमध्ये बदल होतो आणि तो व्यवस्थितरित्या भाषा बोलू शकतो. ठीक आहे, पुढील प्रश्न. पूर्वकथन ही एक उपक्षमता आहे, याचा संबंध कोणाशी आहे? आराखडा तयार करणे, सारांश लिहिणे, मुद्दे लिहिणे, वाचन करणे. तर पूर्वकथन ही एक उपक्षमता आहे म्हणजे काय, तर याचा संबंध कोणाशी आहे, तर वाचन करण्याशी आहे. पुढील प्रश्न.
जेव्हा विद्यार्थी उत्तम रोजगार मिळण्यासाठी भाषा शिकतात तेव्हा त्यांची भाषा शिकण्याची प्रेरणा डॅश डॅश असते. आंतरिक, बाह्य, रोजगार केंद्री आणि आत्मकेंद्री. तर मित्रांनो, तेव्हा ती भाषा शिकण्याची जी प्रेरणा असते ती प्रेरणा ही बाह्य प्रेरणा असते. पुढील प्रश्न, प्रभावी भाषा वर्गात शिकणाऱ्यांसाठी डॅश डॅश हा सर्वात महत्त्वाचा घटक ठरतो. मूल्यमापन, अनुकरण, चर्चा, चुका कमी करणे. तर प्रभावी भाषा वर्गात शिकणाऱ्यांसाठी चर्चा हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे की चर्चा केल्यामुळे काय होतो तर विद्यार्थी काय होतात, वेगवेगळे त्यांना शब्द वगैरे मिळतात आणि बोलण्यास ते म्हणजे चांगलं व्यवस्थित ते बोलू शकतायत, प्रभाव होतो. समावेशी वर्गात शिकताना भाषा शिक्षकाने काय करावे? हुशार विद्यार्थ्यांना बेताच्या विद्यार्थ्यांची काळजी घेण्यास सांगणे. ठीक आहे. वेगवेगळ्या अध्यापन पद्धतींचा वापर करून त्यांना शिक्षण प्रक्रियेत मदत करणे. ठीक आहे. प्राचार्यांना त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी खास शिक्षकांची नियुक्त करण्यास सुचवणे. शाळेतील 6 तास शांतपणे पसार करण्यास त्यांना सांगणे. ठीक आहे, 6 तास शांततेने, अवघड आहे विद्यार्थ्यांचं. तर काय आहे, तर समावेशी वर्गात शिकवताना भाषा शिक्षकानं काय करायचे तर वेगवेगळ्या अध्यापन पद्धतींचा वापर करून त्यांना शिक्षण प्रक्रियेत मदत करायची आहे. पुढील प्रश्न, भाषा निपुणतेच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती बाब सर्वात महत्त्वाची आहे? निर्दोष उच्चारासह वाचन, पाठाच्या शेवटी दिलेल्या लेखी प्रश्नांचा सराव करणे, अचूकता आणि ओघ विकसित करणे. आणि पर्याय 4, अगदी कमी किमतीचे किंवा जवळजवळ फुकट उपलब्ध असलेल्या शिक्षण साधनांचा वापर करणे. तर मित्रांनो, भाषा निपुणतेच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती बाब सर्वात महत्त्वाची आहे? तर अचूकता आणि ओघ विकसित करणे, अचूकता विद्यार्थ्यांमध्ये आली पाहिजे. पुढील प्रश्न, एक प्रभावी भाषा शिक्षकाने काय करावे? स्वतः बोलण्यात जादा वेळ घेणे, विद्यार्थ्यांना जास्त बोलते करणे, विद्यार्थ्यांना बोलण्याची कमी संधी देणे आणि समूह कार्याला व जोडीने करणाऱ्या कार्याला कमी वेळ देणे. ठीक आहे. तर मग आता एक प्रभावी भाषा शिक्षकाने काय करायला हवं? तर विद्यार्थ्यांना जास्त बोलते करणे. ठीक आहे, विद्यार्थ्यांना जास्त बोलते करणे हे प्रभावी भाषा शिक्षकाचे कार्य आहे. पुढील प्रश्न, मुद्रित समृद्ध वातावरण हे कोणत्या दोन बाबींचा समावेशी भाग आहे? शाळा वर्ग, वाचन, स्वतः साक्षरता, भाषा आणि स्वतः सवंगडी. तर मित्रांनो, मुद्रित समृद्ध वातावरण हे साक्षरता आणि भाषा या दोन बाबींचा समावेशी भाग आहे. पुढील, बहुभाषिकता हे साधन आहे म्हणजे तर अनेक भाषा शिकणे, प्रत्येक शब्दाचा प्रतिशब्द मुलांच्या भाषेत सांगणे, भाषाक्रमाला व्यापून भाषा शिकवणे, मुलांच्या भाषेला एक साधन म्हणून वापरणे. तर मित्रांनो, बहुभाषिकता हे साधन काय आहे? तर मुलांच्या भाषेला एक साधन म्हणून वापरणे. ठीक आहे, वेगवेगळे मुलांकडे बरेच असा शब्दांचे भंडार असतात. ठीक आहे, बहुभाषिक मुलं असतात वर्गामध्ये, मग त्याच्यामुळं काय होतो, बरेच शब्द आहेत किंवा बऱ्याच भाषेत भाषा ह्या दुसऱ्या मुलांना ज्यांना येत नाही त्यांनासुद्धा त्या हळूहळू समजू लागतात. तुमच्या वर्गात अंकित हा दृष्टीबाधित विद्यार्थी आहे. एक भाषा शिक्षक या नात्याने तुम्ही काय कराल? विविध कार्यतक्त्यांवर भर देणे, शिकवताना वेगवेगळ्या प्रकारची दृश्यफिती वापरणार. व्हेरी गुड, कोण आहे तो? दृष्टबाधित आहे, दृष्टफिती वापरणार. वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव आणि अंगविन्यास करणार, स्वरशैलीसह बोलणे व स्पर्श आणि अनुभव करणाऱ्या साधनांचा वापर. मित्रांनो, विविध कार्यतक्त्यावर भर देणे. आता अंकित हा दृष्टीबाधित आहे, ठीक आहे, मग त्याची दृष्टी कमी असेल किंवा त्याला दृष्टीच नसेल, हां, तर काही नाही, दृष्टीबाधित आहे तो. हां, तर विविध कार्यतक्ते कसे दाखवणार? शिकवताना वेगवेगळ्या प्रकारच्या दृष्टफिती कशा वापरणार? त्याला दिसतच नाही आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव आणि अंगविन्यास कसं करणार? म्हणजे ॲक्टिंग वगैरे करून त्याला तुम्ही कसं शिकवणार? हां, दृष्टीबाधित आहे तो. मग काय आहे तर स्वरशैलीसह बोलणे व स्पर्श आणि अनुभव करणाऱ्या साधनांचा वापर करणे. ठीक आहे, पुढील प्रश्न. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण भाग 1 पाहिलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 2 पाहू. ठीक आहे, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.